Super boys of Malegaon, एका छोट्या गावातील मोठ्या स्वप्नांची कहाणी. 3 मार्च 2025 रोजी प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेणारा सुपर बॉयज ऑफ मालेगाव हा चित्रपट अखेरकार प्रदर्शित झाला. सुप्रसिद्ध दिग्दर्शिका रीमा कागती यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट महाराष्ट्रातील मालेगावमधील छोट्या चित्रपट निर्मात्यांच्या जिद्दीची आणि स्वप्नाची प्रेरणादायी कहाणी सांगतो. चला तर मग जाणून घेऊ या चित्रपटामागील संपूर्ण माहिती. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा चित्रपट 2008मध्ये प्रदर्शित झालेल्या सुपरमॅन ऑफ मालेगाव या माहितीपटावर आधारित आहे. मालेगाव हे वस्त्रउद्योगासाठी प्रसिद्ध असले तरी आर्थिकदृष्ट्या दुर्बल समाज घटकांचे गाव म्हणून ओळखले जाते. मात्र येथे राहणाऱ्या तरुणांना सिनेमाची मोठी आवड आहे आणि त्यांनी आपल्या परीने कमी खर्चात मोठ्या चित्रपटांची स्थानिक आवृत्ती तयार करण्याचा सपाटा लावला आहे. सुपर बॉयज ऑफ मालेगाव या चित्रपटात कागती यांनी या सत्यकथेचे पडद्यावर सुंदर चित्रण केले आहे. हा चित्रपट अशाच एका उत्साही तरुण गटाची गोष्ट सांगतो, जे अनेक अडचणींवर मात करून स्वतःची शोले स्टाईल फिल्म तयार करायचे ठरवतात. आर्थिक संकटे, तांत्रिक मर्यादा आणि वैयक्तिक संघर्ष यासारख्या अडथळ्यामधून मार्ग काढत ते आपल्या सिनेमाच्या स्वप्नांना वास्तवात आणतात. सुपरमॅन ऑफ मालेगाव हा एक मन जिंकणारा प्रवास आहे. हा चित्रपट केवळ मनोरंजन नाही, तर प्रेक्षकांना प्रेरणा देतो. चित्रपटात दाखवलेले तरुणांचे संघर्ष, त्यांनी धडपड आणि त्यांचा सिनेमावर असलेला प्रचंड विश्वास हा प्रत्येक सिनेमाप्रेमी हृदयाला भिडणारा आहे. विशेषतः मालेगावच्या पार्श्वभूमीवर घडणाऱ्या या चित्रपटात स्थानिक कलाकारांच्या अप्रतिम अभिनयाने वास्तवतेचा स्पर्श मिळतो. या चित्रपटास प्रेक्षकांचा सकारात्मक प्रतिसाद देखील मिळतोय. चित्रपटगृहात सुपर बॉयज ऑफ मालेगावला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. विशेषतः लहान शहरातील युवकांना हा चित्रपट अधिक भावत आहे. समीक्षकांनाही चित्रपटाची कौतुक वाटत आहे. या चित्रपटातून मालेगावच्या छोट्या दिग्दर्शकांची मोठी झेप दाखवली गेली आहे. हा चित्रपट केवळ एका गावाची कहाणी नसून स्वप्न बघणाऱ्या आणि त्यासाठी धडपडणाऱ्या प्रत्येकाच्या प्रवासाचे प्रतीक आहे. सुपर बॉयज ऑफ मालेगाव हा चित्रपट आपल्याला आठवण करून देतो की सिनेमाच्या जगात मोठ्या बजेटपेक्षा मोठी जिद्द महत्त्वाची असते. सुपर बॉयज ऑफ मालेगाव सध्या संपूर्ण देशात तसेच परदेशातील निवडक थिएटर्समध्ये प्रदर्शित झाला आहे.
मालेगावच्या स्वप्नवेड्यांना सलाम. मालेगावसारख्या छोट्या शहरात झगमगत्या बॉलिवूडपासून दूर काही तरुणांनी मोठी स्वप्न पाहायची हिंमत दाखवली.
त्यांच्या हातात महागड्या कॅमेऱ्यांचे सेट नव्हते, मोठे मोठे स्टुडिओ देखील नव्हते, मोठ्या निर्मात्यांची साथ नव्हती, पण एक गोष्ट होती, ती म्हणजे अप्रतिम स्वप्न आणि ती पूर्ण करण्यासाठी केलेली जिद्द. त्यांच्या जीवनात अडथळे आले, संकट आली, पण त्यांनी हार मानली नाही. अपुरी साधनं त्यांच्यासाठी समस्या नव्हती, तर ती एक संधी होती. त्यांच्या चिकाटीचं आणि कल्पकतेचं जगाने कौतुक देखील केलं. कारण सुपरमॅन ऑफ मालेगाव हा फक्त एक चित्रपट नाही, तर एक जिद्द आहे आणि एक प्रवास आहे, जो न थांबणाऱ्या मेहनतीची गोष्ट सांगतो. आणि या जिद्दीला आणि चिकाटीला आपला मानाचा मुजरा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपले मत कमेंट्समध्ये मांडा.